तर मित्रांनो, अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी निघालो होतो काबूलवरून मजारे शरीफसाठी. जवळपास सात ते आठ दिवस मी अडकलो होतो काबूलमध्ये आणि शेवटी मला फ्लाईट पकडून जावं लागणार होतं मजारे शरीफला. फायनली अफगाणिस्तानचं नॅशनल कॅरियर अफगाण आरियाना एअरलाईन पकडून मी पोहोचलो मजारे शरीफला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अफगाणिस्तानमधल्या एका रिमोट विलेजमध्ये. बघूया अफगाणिस्तानचे खेडेगाव कसे असतात ते. माझा एक मित्र होता इथे वाहिद, त्याने बराच आग्रह केला आणि मला म्हणाला की चला मी तुम्हाला माझ्या गावी घेऊन जातो. म्हटले यार परत अशी अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळणार नाही. बघूया अफगाणिस्तानची खेडी कशी असतात, काय काय आपल्याला तिथे एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. तर सगळं काही बघायला मिळणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तो भाई मैं हूँ अभी मज़ार शरीफ में, मेरे साथ है अब्दुल वाहिद भाई और अभी हम जाने वाले इनके विलेज में. विलेज का नाम मुझे पता नहीं है. भाईजान विलेज का नाम क्या है?
अ, मेरे विलेज का नाम नौशाहर है, नौशाहर तरकी.
नौशाहर.
अफगाणिस्तानातील चिमताल या प्रोव्हिन्समधील नौशार या गावी आपण जाणार आहे आणि मॅपमध्ये तुम्हाला शोधून देखील सापडणार नाही, इतकं छोटं ते गाव आहे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा असा बेस आहे ॲक्च्युली आणि हा पूर्ण तालिबानचा बेस आहे यार, जबरदस्त. तर चला चलूया. अफगाणिस्तानमध्ये टू व्हीलरवरती राईड करतो यार. वाहिद भाईचं जे विलेज आहे ते इथून जवळपास एक तास लांब आहे. ॲडव्हेंचर चालू आहे अफगाणिस्तानमध्ये मजारे शरीफला आणि बघू आता अजून पुढे आपल्याला काय काय बघायला मिळतं ते. पुढचा रस्ता तर जबरदस्त आहे यार, बघू शकता तुम्ही, एक नंबर रस्ता आहे आणि असा काही सीन आहे पुढे. तर मित्रांनो थांबलेलो इकडे पेट्रोल पंपावरती. वाहिद भाई गाडीमध्ये पेट्रोल भरतायत आणि हा असा पेट्रोल Pump आहे इकडे, बघू शकता तुम्ही.
YouTuber YouTuber D planet explorer.
सलाम.
सलाम.
<laughs> आणि असा मोठासा पेट्रोल पंप आहे इकडे. नजारा तुम्हाला दाखवतो भाई, हा पूर्ण हायवे टू व्हीलरवरती प्रवास करतोय यार मी. मला अजून पण बिलीव्ह होत नाही मी अफगाणिस्तानमध्ये टू व्हीलरवरती फिरतोय. आणि पुढे तुम्ही डोंगर बघू शकतात आणि त्याच्या टॉपवरती बर्फ आहे यार. तर असा पूर्ण सीन आहे इकडे आणि भारी वाटतंय.
ब्रदर कहता है कि अगर कोई है मेरे लिए कोई खिदमत हो
खिदमत
खिदमत.
तो
नहीं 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 बिल्कुल नहीं. बहुत अच्छा लगा आपसे मिलके, thank you so much. खुदा हाफिज. मैं मिलेगा, बिल्कुल आएगा, फिर से एक बार आएगा अफगानिस्तान तो आपको मिलने आएगा.
गुड बाय. हाँ, अस्सलाम वालेकुम.
Afghanistan.
सलाम
रमीन ब्रदर,
From Afghanistan.
वालेकुम. Afghanistan Hindustan दोस्त,
Afghanistan.
खैर खैर खैरियत است.
सलाम वालेकुम.
विशाल ब्रदर दोस्त ما است، از هندوستان آمده، ایرا می‌بریم چکر.
सलाम. <laughs>
این هم رامین برادر نام इसका.
अच्छा
पेट्रोलची टाकी फुल केल्यावरती आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासासाठी. यार व्हिडिओत तुम्ही बघू शकतात की रस्ते किती चकाचक आहेत. काही किलोमीटर पुढे गेल्यानंतर आम्ही मुख्य रस्ता सोडून लागलो गावाच्या रस्त्याला.
तर मित्रांनो निघालोय चिमथालकडे. चिमथाल एक डिस्ट्रिक्ट आहे इथे आणि तिथे वाहिद भाईंचं गाव आहे, तर त्या गावात आपण जाणार आहे. इथल्या इंटरनल रोडमधून चाललेलो आहे आपण. आणि यार हे बघू शकता तुम्ही, इथे हे जे घरं वगैरे तुम्हाला दिसत आहेत पडलेले, हे सगळे जेव्हा तालिबानचं इथे युद्ध चालू होतं ना, तेव्हा हे सगळे घरं इथे डिस्ट्रॉय झालेले आहेत. तर तिथे तुम्ही हे खुणा बघू शकतात, ह्या सगळ्या ना बंदुकीच्या गोळ्यांच्या खुणा आहेत, ह्या सगळ्या बुलेट्स इथे लागलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही. चलो चलते धीरे धीरे.
मला ही पडकी घरं आहे ना अजून जवळून बघण्याची इच्छा होती. मी वाहिद भाईला विचारलं की आपण जाऊ शकतो का आतमध्ये, तर वाहिद भाई मला म्हणाले की आतमध्ये जाणं डेंजरस असेल, कारण कदाचित आज पण आतमध्ये काही ॲक्टिव्ह माइन्स असू शकतात.
ये ये गोलियां जो ये अक्सर उन लोगों ने ये अमेरिकन या अमेरिकन भी नहीं, वो जो हम उसको आर्मी वाले कहते थे, तो अगर उनको पता चलता कि यहाँ पर एक तालिब आया, वो सारे घरों को वो उड़ा देते थे।
अमेरिका वालों ने, हाँ मुजाहिद आर्मी वाले, हाँ हाँ जो आपके तालिबान है, उड़ा देते थे. हाँ
तो तालिबान सिर्फ उस चीज़ पर वो जो मैंने कहा कि ये चेक पॉइंट है वहाँ पर फायरिंग करते थे, लेकिन उस तरह से ये सारे गांव पर फायरिंग होती थी।
हाँ हाँ अच्छा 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 अच्छा.
दोन हजार एकवीसमध्ये अशरफ गनीचं सरकार उलथवून जेव्हा तालिबान परत सत्तेमध्ये आले तेव्हा तालिबान आणि अशरफ गनींच्या सैनिकांमध्ये खूप जास्त कॉन्फ्लिक्ट चालू होता, कारण अशरफ गनीला यू एस ए बॅक करत होता आणि तालिबानी त्यांच्या विरोधामध्ये लढत होते. अफगाणिस्तानमध्ये आल्यानंतर ॲक्च्युली कळालं की आपल्याला जे पोर्ट्रे केलं जातं न्यूजमध्ये की तालिबानी असे आहेत, तालिबानी तसे आहेत. मी काय तालिबानांच्या फेवरमध्ये नाही आहे, पण बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्यापासून लपवल्या जातात. इथल्या स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार अशरफ गनीच्या सरकारमध्ये खूप जास्त भ्रष्टाचार बोकाळला होता. स्थानिक लोकांवर, इथल्या महिलांवरती अत्याचार वाढले होते. इथे राहणाऱ्या मायनॉरिटीजवरती मोठ्या प्रमाणामध्ये ॲट्रॉसिटीज होत होत्या. हेही एक मुख्य कारण आहे की तालिबानी अशरफ गनीच्या सरकारविरोधामध्ये आणि अमेरिकेविरोधामध्ये लढत होते.
मित्रांनो यार जबरदस्त फील येतो इकडे मला अफगाणिस्तानमध्ये. अफगाणिस्तानच्या खेड्यांमध्ये फिरतोय, छोट्या छोट्या रस्त्यांवरती फिरतोय, टू व्हीलरवरती फिरतोय. एक्सपेक्ट नव्हतं केलं मी. सलाम सलाम अलैकुम. हिंदुस्तान हिंदुस्तान बंबई. <laughs> तर बघू शकता इथे लोक आहेत सगळे गावातले आणि असं छोटंसं खेड आहे यार. वाईट वाईंना कॉल आलाय त्याच्यामुळे थांबलेलो आहे, पण मी तुम्हाला दाखवतो ते सगळ्या गोष्टी. इथे बघा, इथे शेती वगैरे होते, पाणी वगैरे इथे बऱ्यापैकी, आणि ही पूर्ण शेती अशी इकडे. वाईट भाई चले चलो let's go. सलाम सलाम सलाम.
सलाम आरते.
<laughs>
यार मला बिलीव्ह नव्हतं होत की मी अफगाणिस्तानच्या एवढ्या इंटेरियरमध्ये आलो होतो. म्हणजे लिटरली इथले लोक मला असे शॉकिंग नजरेने बघत होते. या ठिकाणाची वाईबच काही वेगळी होती. म्हणजे काबूल, मजारे शरीफ हे तरी शहरं होते, पण एका खेड्यामध्ये ॲक्च्युली अफगाणिस्तानचं वातावरण कसं असतं हे मी स्वतःच्या डोळ्यांनी इथे अनुभवत होतो.
मित्रांनो पक्का रस्ता जो होता ना तो संपलेला आहे, कच्च्या रस्त्याने चाललेलो आहे. असा पूर्ण नजारा इकडे बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला बघा यार, हा रशियन टँक होता, त्याचा एक भाग आहे.
एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अफगाणिस्तानमध्ये एक मोठी क्रांती झाली ज्याला सॉर रेव्होल्युशन म्हणतात, आणि या क्रांतीनंतर अफगाणिस्तानमध्ये People's Democratic Party of Afghanistan P D P A नावाचा कम्युनिस्ट पक्ष सत्तेवरती आला. या पी डी पी ए पार्टीमध्ये सुद्धा ना दोन गटांमध्ये अंतर्गत संघर्ष होता. चोवीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणऐंशीला सोव्हिएत संघाने त्यावेळच्या यू एस एस आरने अफगाणिस्तानमध्ये सर्वप्रथम हल्ला केला आणि काबूल सहित काही महत्त्वाच्या भागावरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला.
रशियन इम्परातोरी की निशानियाँ हमारी
जंग के टाइम की.
जी हाँ, जहाँ पर ये ये उनकी निशानियाँ है।
अच्छा,
अभी यहाँ पर बाकी है और यहाँ पर जो भी फोर्स वगैरह आते थे यहाँ पर ये हमारे मुजाहिदीन का फेस करते थे, जो आर्मी वगैरह आते थे।
हाँ हाँ बराबर, Right right.
तो ये तकरीबन शायद चालीस पैंतालीस साल से यहीं पर पड़ा हुआ होगा।
अच्छा अच्छा, चालीस साल हो गए इसको.
हाँ, बहुत ज़्यादा है यहाँ पर, तकरीबन चालीस साल जब रशियन आर्मी यहाँ पर आई थी वो उसी टाइम से यहीं पर पड़े, बहुत ज़्यादा है यहाँ पर।
हाँ हाँ, अच्छा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मी अशा ठिकाणी थांबलेलो आहे. काहीच नाही इकडे, आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे, बघू शकता तुम्ही सगळीकडे, आणि पूर्ण रिकामं आहे इकडे. आणि ही रशियन टँक आहे भाई, जवळपास चाळीस वर्षापासून इथेच पडलेली आहे. मला वाहिद भाईनी सांगितलं, चाळीस साल भाई साहाब, चाळीस वर्षापासून इथे पडलेला आहे.
चालीस साल से ज़्यादा।
रशियन टँकचा एक भाग आहे, फक्त एक थोडासा तुकडा आहे, आणि चाळीस वर्षापासून इथेच गंजत पडलेला आहे भाई. चला चलूया, जबरदस्त.
या हल्ल्यांना मुजाहिदीनांनी प्रतिकार करायला सुरुवात केली. गावागावामध्ये, पर्वतरांगांमध्ये गोरिल्ला टॅक्टिक्स वापरून सोव्हिएत आणि अफगाण सरकारवरती हल्ले सुरू केले. जवळपास दहा वर्ष चाललेल्या या युद्धामध्ये शेवटी सोव्हिएत संघाला, रशियाला या युद्धातून माघार घ्यावी लागली. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जिनेवा करार झाला आणि त्यानुसार सोव्हिएत सैनिकांनी अफगाणिस्तानमधून बाहेर पडण्याचं ठरवलं. पंधरा फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणनव्वदला अखेर सोव्हिएत सैनिक अफगाणिस्तानातून बाहेर पडले. या युद्धामुळे लाखो अफगाण लोक मारले गेले. मानवी जीवनाचं प्रचंड नुकसान झालं. आर्थिक आणि राजकीय दबावामुळे सोव्हिएत संघाची परिस्थिती कमजोर झाली, ज्याचा काहीसा प्रभाव त्याच्या पुढील विघटनावर देखील झाला. या युद्धानंतर अफगाणिस्तानच्या राजकारणात मोठे बदल झाले. सरकारचे वैधत्व, मुजाहिदीन गटांचा उदय आणि त्यानंतरच्या गृहयुद्धाचा एक पाया तयार झाला.
मित्रांनो बघितलं कसं ॲडव्हेंचर चालू आहे, ऑफ रोडिंग चालू आहे अफगाणिस्तानमध्ये. रस्ता अजिबात नाहीये. वाहिद भाई जबरदस्त गाडी चालवत आहेत, हेवी ड्रायव्हर आहे वाहिद भाई.
Thank you.
<laughs>
वो आप लोगों
रस्ता नसलेल्या रस्त्यांवरून मजल दर मजल करत जवळपास दोन अडीच तासांच्या अथक परिश्रमानंतर फायनली मी पोहोचलो वाहिद भाईंच्या गावात.
मित्रांनो यार पोहोचलो इथे फायनली दोन तासाच्या प्रवासानंतर. आपले वाहिद भाऊ आहे त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या खेड्यामध्ये. रस्ता खतरनाक खराब होता. तिकडे पुढे पूर्ण डोंगर आहेत, तुम्हाला दिसत आहेत की नाही मला माहीत नाही. हे पूर्ण कंपाऊंड आहे, या दरवाजातून मी इथे आलो. हे पूर्ण असं कंपाऊंड आहे आणि हे जेवढे पण तुम्हाला झाडं दिसत आहेत ना, हे सगळे झाडं बदामाचे झाडं आहेत, बघू शकता तुम्ही. सध्या सीझन नाही आहे त्याच्यामुळे झाडं पूर्ण वाळलेले आहेत, पण हे सगळे झाडं बदामाचे आहे. हा पूर्ण बगीचा आहे बदामाच्या झाडांचा. असा काहीतरी ट्रेडिशनल थोडासा पेहराव केलेला आहे, कारण की वाहिद भाईंनी मला सांगितलं की थोडीशी चादर वगैरे अशी ओढून घ्या तुम्ही इकडे, तर इकडच्या लोकांना थोडं चांगलं वाटतं. तर मी म्हटलं चला ठीक आहे यार, तशी थंडी वाजते आणि एकदम गरम आहे यार ही चादर आणि भारी वाटतंय. पेहराव कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं आतमध्ये जाऊन बघूया.
इथे थोडंसं काम चालू आहे, बघू शकता इथे विटा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
यार छोटंसं गाव होतं, सगळीकडे मला मातीच्या भिंतींची घरं दिसत होती. एक छोटीशी कूपनलिका पण होती, आपल्याकडे त्याला हापशी म्हणतात. तुमच्या भागामध्ये या कूपनलिकेला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा यार. आमच्या इकडे त्याला हापशीच म्हणत होते राव.
तर बघू शकता तुम्ही इकडे पाणी वगैरे पण येतंय इथे. आणि वाहिद भाईंचे वडील आहेत. सलाम. <laughs>
ये ये सारा एक ही हवेली है, ओके, सारा एक घर है, यहाँ से शुरू होता है।
अच्छा अच्छा, ये पूरा ओके.
जी हाँ।
मित्रांनो यार फायनली पोहोचलो इकडे गावामध्ये, दुसऱ्या घरी पोहोचलेलो आहे गावातल्या वाहिद भाईंच्या. भाई मोठंच्या मोठं घर आहे आणि इकडे अशा घरांना आहे ना हवेली म्हणतात. बघू शकता तुम्ही अफगाणिस्तानच्या एका रिमोट लोकेशनमध्ये मी आलेलो आहे, एका छोट्याशा खेडेगावामध्ये आतमध्ये आलेलो आहे. बघा इकडे अशा टाईपचे घरं असतात. सलाम वालेकुम.
वो
<laughs> एकदम बढिया, बहुत अच्छा. आप कैसे हैं? तर मित्रांनो यार पोहोचलो मी इकडे दुसरीकडे. गेस्ट हाऊस आहे वाहिद भाईंचं. तुम्ही बघू शकता की हे ॲक्च्युली मोठं गेट आहे आणि या गेटमधून आम्ही आतमध्ये आलो. अशी पूर्ण एक मोठीशी भिंत आहे, छोटंसं गार्डन करून ठेवलं यांनी इथे. गुलाबाची झाडं वगैरे लावलेले आहेत. जबरदस्त फील येतो यार, एकदम शांतता येते, थंडी वाजत नाहीये, ऊन आहे पद्धतशीर, तर बरं वाटतंय खूप. मला वाटलं नव्हतं अफगाणिस्तानमध्ये मला असा काही एक्सपिरियन्स करायला मिळेल. म्हणजे मी स्वतःला लकी समजतोय की मजारे शरीफपासून मी जवळपास दोन तासाच्या अंतरावरती ह्या बाईकवरती आलेलो आहे. जवळपास दोन तास लागले मला इथपर्यंत पोहोचायला. रस्तामध्ये बराच खराब होता, पण जो एक्सपिरियन्स होता ना तो आउटस्टँडिंग होता. जेवढे पण लँडस्केप्स मला बघायला मिळाले, जो पण काही नजारा होता तो जबरदस्त होता यार. आणि मला माहीत नाही की असा एक्सपिरियन्स मी कधी करू शकलो असतो अफगाणिस्तानमध्ये. वाहिद भाईंमुळे ते सगळं पॉसिबल झालेलं आहे. सो वाहिद भाई, आपका बहुत बहुत शुक्रिया मुझे यहाँ तक लेके आने के लिए, तो आपका बहुत बहुत शुक्रिया.
Thank you, thank you विशाल भाई, शुक्रिया कहने की कोई ज़रूरत नहीं। टू बी ऑनेस्ट ये मेरे लिए काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहा, जैसे कि इंडियन बाइक के साथ ये हमारा एक uh, उम, ये हम हमेशा हमारी उम्मीद रही कि यार काश एक हिंदुस्तान से हमारा कोई भाई आ जाए और हम उसके साथ कोई ट्रिप पर जाए, तो बहुत ही अच्छा लगा।
बिल्कुल बिल्कुल, राइट,
और इंशाल्लाह जब कभी भी इंडिया से कोई भी ब्रदर आ जाएगा तो मैं उसको, और अभी आप तो आपके पास तो उतना टाइम नहीं है, दो तीन दिन यहीं पर रख, रखोगे रहोगे, तो इंशाल्लाह जब भी कभी भी आप आओगे तो मैं आपको बहुत ऐसी जगह है जो बहुत ही ब्यूटीफुल है और वहाँ जाकर हम और भी इंजॉयमेंट बना सकते हैं, और स्पेशली इन समर में फ्रूट जहाँ पर भी जाओगे, जिस विलेज में भी जाओगे, एक तो आपको फ्रूट बिल्कुल फ्री मिलेगा जो भी खाए, और खाने वगैरह की तो कोई प्रॉब्लम नहीं है और उस टाइम इंशाल्लाह कोई कार वार भी लेंगे, अगली दफ़ा कार लेंगे इंशाल्लाह।
हम्म, बिल्कुल बिल्कुल, राइट, बिल्कुल, और भी एंजॉयमेंट कर सकते हैं, राइट. समर में समर में बहुत ज़्यादा ग्रीनरी रहती है. बिल्कुल बिल्कुल. अच्छा, क्या बात है.
<laughs> विशाल भाई, एक चीज़ अगर आपने नोटिस किया होगा तो जब हम आ रहे थे, यानी तकरीबन दो घंटे हम आ चुके हैं, विलेजेस में घूम चुके हैं, तो ये बहुत अच्छी बात है कि हमने कोई प्रॉब्लम फेस नहीं किया गवर्नमेंट की तरफ से, तालिबान की तरफ से, लोकल लीडर्स वगैरह की।
हम्म हम्म बिल्कुल बिल्कुल, कुछ भी प्रॉब्लम फेस नहीं किया. यस, कुछ भी नहीं.
तो अल्हम्दुलिल्लाह ये बहुत ही अच्छी मैसेज हम लोगों को दुनिया को दे रहा है कि यहाँ पर कोई प्रॉब्लम नहीं, आप आ सकते हैं, एंजॉय कर सकते हैं इंशाल्लाह।
बिल्कुल, राइट, बिल्कुल. अभी बहुत सेफ है और अभी सारी चीज़ें प्रॉपर चल रही है.
जी हाँ भाई, बहुत ही, जैसे कि आपने देखा हम रास्ते में बहुत सी डेवलपमेंट के काम चल रहे थे।
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल
तो मैं अभी भी यहाँ से जब हम खाना वगैरह खा कर जाएंगे तो दूसरे रास्ते पर मैं आपको ले जाऊंगा।
बिल्कुल,
तो काफ़ी फैंस से भी यही ख्वाहिश है कि आपको काफ़ी इंटरेस्टिंग चीज़ें देखने को मिलेगी इंशाल्लाह।
देखने को मिलेगी. यस, बिल्कुल बिल्कुल,
तो हमारे साथ रह गया और रहें रहिए और अफगानिस्तान की ब्यूटीफुल व्यू से एक्सप्लोर कीजिए और उससे लुत्फ़अंदोज़ हो जाइए।
एक्सप्लोर कीजिए.
Thank you.
बिल्कुल, thank you, thank you so much Wahid भाई. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही की मी आता इकडे अफगाणिस्तानच्या एका रिमोट लोकेशनमध्ये, एका छोट्याशा खेड्यामध्ये आणि इथे बघतोय सगळीकडे की अफगाणिस्तानमधले खेडेगाव कसे असतात, इथले विलेजेस कसे असतात आणि जबरदस्त एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी. बाकी पूर्ण असा एरिया इथे यार, डिश टी व्ही पण आहे इथे, बघू शकता तुम्ही. तर चला बघू अजून आपल्याला काय काय एक्सपिरियन्स करायला मिळतंय अफगाणिस्तानच्या या खेडेगावात, है ना. मित्रांनो, आलेलो आहे मी इकडे वाहिद भाईंच्या गेस्ट हाऊसवरती आणि जेवण आणलंय त्यांनी. त्यांचे कझन आहे इथे डॉक्टर साहेब, हा पण त्यांचा कझन आहे, हे त्यांचे वडील आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे की काबुली पुलाव एवढा मोठा आहे, इथे दही आहे, इथे चिकन आहे, इथे नान आहे, इथे लिंबू आहे, सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. आणि माझ्यासाठी यार एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी अरेंज केलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिले thank you so much Wahid भाई कि आपने मुझे यहाँ तक लेके आए और ये सारा खाना, ये सारी चीज़ें आपने मुझे होस्ट किया यहाँ तक, तो बहुत बहुत शुक्रिया आपका.
Welcome brother, thank you भाई।
तर यार खूप चांगला वाटतं इथे. आता फटाफट जेवण करतो आणि भेटतो तुम्हाला. जेवण खावण उरकल्यानंतर शेजारीत वाहिदभाईंचं शेत होतं, तर वाहिदभाई म्हणाले चला शेतामध्ये एक फेरफटका मारून येऊ. तर चला दाखवतो तुम्हाला अफगाणिस्तानमधलं वावर. तर मित्रांनो, इकडे फिरतोय मी अफगाणिस्तानमध्ये, इथल्या शेतांमध्ये, इथल्या गावांमध्ये, इथल्या खेडेगावामध्ये. वाहिदभाईंच्या ठिकाणी मी जेवायला होतो, तिथे जेवण वगैरे झालं माझं.
ये ये ज़मीनें हमारी है, वहाँ हवेली से शुरू होती है।
ओके,
ओके, यहाँ से ये हवेली जो देखते हैं, ये ज़मीन ये सब हमारी, वहाँ जाते हैं, वहाँ वो लोग पानी जो खड़ा है वो पानी भी हमारी ही ज़मीनों में है।
हां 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 अच्छा. तर यार असं इथे फिरतोय अफगाणिस्तानमध्ये, इथल्या शेतांमध्ये, इथल्या खेडेगावामध्ये. अनएक्सपेक्टेड ट्रिप होती, अजिबात माझ्या आयटनरीमध्ये हे काही नव्हतं. वाहिद भाई मला म्हटले की चला मी तुम्हाला माझ्या गावाला घेऊन जातो, माझ्या खेडेगावात घेऊन जातो, तिकडे दाखवतो. अनएक्सपेक्टेड प्लॅन होता आणि आलो इथे यांच्या खेडेगावामध्ये. आणि भाई इथे बघू शकताय तुम्ही, इकडे यांचं खूप मोठं शेत आहे. सगळ्यात जास्त इथे हिंगाची शेती आहे इकडे.
ये हींग है,
हाँ, ये ओरिजिनल अभी हिंग आहे ना?
ये ओरिजिनल हींग है।
हां हां. तर हे बघू शकता भाई, इथे हिंग आहे आणि इथे हिंगचं प्रोडक्शन खूप जास्त प्रमाणामध्ये होतं. हे ओरिजिनल हिंग आहे आणि अफगाणिस्तानचं हिंग आहे ना, हे पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त बेस्ट क्वालिटीचं मानलं जातं.
अफगाणिस्तानमध्ये ना हिंगाची शेती खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि हाच तो अफगाणिस्तानचा हिंग भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात केला जातो.
तर मित्रांनो, फायनली निघालोय परत मजारे शरीफसाठी. घोंगडी अंगावरती घेतलेली आहे. <laughs> थंडी वाजते म्हणून नाही, पण मग ती आता ठेवायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे ती अशी खांद्यावरती घेतलेली आहे. आणि आता निघालोय मजारे शरीफकडे. बघू शकता असा काही रोड आहे गावचा आणि हे असे काही घरं तुम्हाला दिसतील तुटलेले वगैरे, बघू शकता तुम्ही. इथे असे यार छोटे छोटे गाव आहेत एक एक दोन दोन मिनिटाला. आणि हे आता नौशार बलोच नावाचं गाव आहे. इथले लोक पण पठाण आहेत, पण ते ॲक्च्युली बलोच आहेत. तर हे त्यांचं गाव आहे ॲक्च्युली, भारी आहे यार. मला वाटलं नव्हतं अफगाणिस्तानमध्ये मला या सगळ्या काही गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळतील म्हणून. सो यार जबरदस्त खतरनाक वाला ॲडव्हेंचर झाला आज वाहिद भाईंमुळे.
<laughs>
वाहिद भाई, मजा आ रहा है आपको?
जी विशाल भाई, आपके साथ ट्रिप पर बहुत ही मज़ा आया और अभी तक मैं बहुत इंजॉय कर रहा हूँ।
क्या बात है, सही. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही की अशी नदी आहे आणि आता ही गाडी आहे आणि आम्ही चाललेलो आहे इथे या बोटवरती. ही छोटीशी नाव आहे, नाव म्हणजे असं त्यांनी प्लॅटफॉर्म केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सलाम. आणि छोटीशी नदी आहे आणि बस इथपर्यंत आपल्याला जायचं आहे. तर खतरनाक आहे यार.
ये भाई साहब को भी दिखाओ।
सलाम बाय बाय, सलाम अलैकुम भाई. ॲडव्हेंचर चालू आहे अफगाणिस्तानमध्ये. तर धीरे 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 गिर गया, धीरे धीरे.
नहीं नहीं
बघू शकता आता वाहिद भाई येत आहे तिकडून. धीरे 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 धीरे. Thank you so much, तशक्कुर, बहुत अच्छा लगा आपसे मिलके. तर बघितलं तुम्ही दोस्तांनो की अशी छोटीशी बोट असते. फोर व्हीलर भी आती है इसके ऊपर.
यहाँ पर कार, ये ये हमारे विलेजेस के जो भी कार हैं वो उस्ताद इसको यहाँ पर आ, कराते हैं।
हाँ हाँ, क्या बात है, लेकिन ये डेंजरस है यार.
ये बहुत डेंजरस है। ये जब बारिश वगैरह होती है तो ये पानी यहाँ से ऊपर जाता है।
हाँ हाँ हाँ, इसके भी ऊपर
अभी तो उतना ज़्यादा नहीं है, लेकिन अभी भी इसकी गहराई तकरीबन सेवन मीटर्स तक जाती है।
सेवन मीटर्स तक है, सात मीटर पर्यंत खोल आहे मित्रांनो.
हाँ।
और
ये जब बारिश होती है तो वो जगह यूज़ करते हैं क्योंकि यहाँ तक पानी होता है, या ये बिल्कुल हार्ड हो जाती है ये।
हाँ हाँ, वहां तक पानी होता है तो ऊपर तक. हाँ हाँ.
मजारे शरीफकडे जाता जाता अनुभवत होतो अफगाणिस्तानची लोकल ऑथेंटिक व्हाईब आणि रस्त्याने दिसणारे निरागस अफगाणी चेहरे.
तर मित्रांनो, अजून पंधरा किलोमीटर बाकी आहे मजारे शरीफ आणि हायवेवरती एका ठिकाणी थांबलेलो आहे. बघू शकता, असा हायवे आहे पूर्ण आणि इथे गाजरचा ज्यूस पितोय. हे बघू शकता इकडे गाजर आणि हा आहे माझा गाजरचा ज्यूस. पण ॲक्च्युली ना इथे तीन प्रकारचे गाजर आहे, तुम्ही बघू शकता. एक ब्लॅक कलरचा आहे, एक येल्लो कलरचा आहे आणि एक जो आहे आपल्याकडे मिळतो जो गाजर तो ऑरेंज कलरचा.
माझा हा जो ज्यूस आहे ना तो येल्लो कलरच्या गाजरांचा आहे. तर पिऊन बघू कसा आहे, कारण मी पहिल्यांदा पितोय. आत्तापर्यंत मी इंडियामध्ये एकदा सुद्धा गाजराचा ज्यूस पिलेला नाही आहे. इथे ट्राय करून बघू कसा आहे. यार गोड आहे हा आणि एकदम फ्रेश आहे.
ताजा ताजा त्यांनी ज्यूस बनवलेला आहे. बघू शकता इकडे दुनियाभरचे गाजर आहेत.
फटाफट ज्यूस पिऊ आणि निघू मजारे शरीफकडे, आहे ना.